नमस्कार, ayurveda for ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करतीये. ज्या व्यक्तींच्या वेगवेगळ्या शिफ्ट असतात त्यांना देखील वेगवेगळ्या आजारांना बळी असे पडावे लागते, कारण शिफ्टवाल्या व्यक्ती ज्या असतात त्यांना त्यांच्या जेवणाच्या वेळा आणि झोपेच्या वेळा ह्या पाळता येत नाही. मला माझे एक व्ह्युअर्स आहेत संतोष सरोदे म्हणून, त्यांनी प्रश्न केलेला आहे की माझी सेकंड शिफ्ट असते आणि साडेआठला जेवणाची वेळ असते, आठ ते साडेआठमध्ये, आणि साडे अकराला त्यांची शिफ्ट ही संपते. तर अशा वेळी त्यांनी काय खावे काय खाऊ नये याविषयी मार्गदर्शन करा असा त्यांचा एक मला कमेंट आलेली आहे. तर आज आपण बघणार आहोत की ज्या व्यक्तींची शिफ्ट ड्युटी असते अशा व्यक्तींनी काय खावे काय खाऊ नये किंवा त्यांचे बायोलॉजिकल सायकल हे रेग्युलर राहण्यासाठी आपण काय आपल्या आहारात बदल करायला हवा याविषयी सविस्तर वर्णन बघूया. तसेच ज्यांची नाईट शिफ्ट असते त्यांना झोपेविषयी तक्रारी असतात, तर त्याविषयी देखील आज आपण वर्णन बघूया. त्यापूर्वी ayurveda for all या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. त्यापूर्वी आपल्याला मला एक प्रश्न विचारायचा आहे, जर आपली नाईट शिफ्ट असेल तर आपल्याला या नाईट शिफ्टमध्ये आपल्याला कोणत्या प्रकारचा प्रॉब्लेमला फेस करावं लागतं आहे. शिफ्ट असणाऱ्या व्यक्तींच्या ह्या शिफ्ट वेगवेगळ्या असतात, फर्स्ट शिफ्ट, सेकंड शिफ्ट आणि नाईट शिफ्ट. यामध्ये फर्स्ट शिफ्ट जी असते ही साधारणतः सकाळी सात ते दुपारी तीनपर्यंत किंवा एक तास मागे पुढे अशी ही होऊ शकते. तर अशी शिफ्ट फर्स्ट शिफ्ट ज्यांची असते अशांची जनरली जेवणाची वेळ आणि झोपेची वेळ ही डिस्टर्ब होत नाही. तरी देखील यांना जेव्हा सातला शिफ्टला जावं लागतं तेव्हा यांनी सकाळचा नाश्ता हा एकतर साडेसहाला घरून करून जावं किंवा इन केस त्यांना कंपनीमध्ये वेळ असेल नाश्त्यासाठी तर तो डब्यामध्ये घेऊन जावा. नाश्ता जेव्हा कंपनी देत असते, कंपनीमधला जो नाश्ता असतो हा साधारणतः इडली, डोसा, उत्तप्पा, पुरी भाजी, वडापाव अशा प्रकारचा असतो. पण हा जो नाश्त्याचा प्रकार आहे हा हेल्दी असा नसतो. त्यामुळे अशा व्यक्तींनी नाश्त्यांमध्ये उपमा, पोहे, शिरा, थालीपीठ, पराठा किंवा सरळ सरळ पोळी भाजीचा नाश्ता असा करावा. इतर तेलकट, मसालेदार आंबवलेले पदार्थ किंवा ज्यामध्ये ब्रेड किंवा बेकरी प्रॉडक्ट्सचा वापर होतो, जसे वडापाव, ब्रेड पकोडा अशा प्रकारचा नाश्ता त्यांनी घेऊ नये. अशा प्रकारचा नाश्ता घेतल्यास काही काळ आपल्याला बरे वाटेल, पण नेहमीसाठी आपण जर असा नाश्ता घेत राहिलो तर त्याचे दुष्परिणाम आपल्या शरीरावर झालेले आढळतात. फर्स्ट शिफ्टवाल्यांच्या जेवणासाठी सुद्धा साडे अकरा ते बाराच्या दरम्यान जेवणाची वेळ ही असते. जर आपला डबा घरून घेऊन जात असाल तर आपण भाजी पोळी, साध्या भाजी पोळी, सलाद किंवा वरण भात देखील आपण त्यामध्ये घेऊन जाऊ शकतो. तर अशा प्रकारचा साधा डबा आपला असावा. कंपनीमधलं जरी जेवण असेल तरी त्यामध्ये दही, लोणचं, पापड अशा प्रकारचे पदार्थ कंपनीच्या जेवणामध्ये हे असू शकतात. त्यावेळेला दही, पापड, लोणचं हे स्ट्रिक्टली अव्हॉइड करायचं. साधं भाजी पोळी, वरण भात, तूप याचं जेवण मात्र आपण त्यावेळी जेवू शकतो. तर अशा प्रकारे फर्स्ट शिफ्टवाल्यांनी आपल्या आहाराची काळजीही घ्यायची आहे. फर्स्ट शिफ्ट जे व्यक्ती करतात त्यांचं संध्याकाळचं जेवण आणि रात्रीची झोप याला डिस्टर्ब होत नाही, त्यामुळे आपल्याला त्याविषयी बोलण्याची गरज नाही. त्यानंतर आहे सेकंड शिफ्ट. सेकंड शिफ्ट ज्यांची असते त्यांची वेळ असते दुपारी तीन ते रात्री साडे अकरा, तर किंवा यापेक्षा एक तास मागे पुढेही होऊ शकते. मग अशा व्यक्तींनी देखील आपला आहार कसा असावा हे बघूया. सेकंड शिफ्ट ज्यांची असते त्यांच्या सकाळच्या जेवणात डिस्टर्ब होत नाही. जर त्यांना नाश्ता करायची सवय असेल, सकाळी आठ साडेआठला त्यांनी नाश्ता करावा आणि त्यानंतर एक दीड वाजता जेवण करावं. पण ज्यांना नाश्ता करायची सवय नसेल त्यांनी डायरेक्ट अकरा साडेअकराला प्रॉपर वरण भात भाजी पोळीचं जेवण करावं आणि तीनला कंपनीत जाण्यापूर्वी हलकासा नाश्ता करून जावं आणि सोबत खाण्याचा डबा हा आपल्या जवळचा असावा. कंपनीमध्ये जेवण मिळत असेल तर फर्स्ट शिफ्टवाल्यांसारखंच कंपनीमधलं जे काही ताजं वरण भात भाजी पोळीचं जे काही जेवण असते ते जेवावं. यामध्ये जर दही, लोणचं, पापड असेल तर हे मात्र स्ट्रिक्टली अवॉइड करावं. कंपनीमध्येच जर नाश्ता मिळत असेल तर त्यामधला नाश्ता देखील चूज करताना आपण पौष्टिक असाच नाश्ता निवडावा, ज्यामध्ये उपमा, पोहे, शिरा, थालीपीठ अशा प्रकारचाच नाश्ता असेल. नसेल तर घरचा नाश्ता सोबत न्यायचा, ज्यामध्ये भाजी पोळी, थालीपीठ अशा प्रकारचा असेल. सेकंड शिफ्ट ज्यांची असते त्यांना रात्री आठ ते साडेआठच्या दरम्यान जेवणासाठी वेळ दिलेली असते. मग अशा व्यक्तींनी त्यावेळेला हलका आहार जो डब्यात नेलेला आहे तोच आहार घ्यायला हवा. घरी आल्यानंतर साडे अकराला निवांतपणे जेवू आणि मग जेव झोपूया असे करू नये. असे केल्याने काय होतं की जेवणानंतर लगेच झोप ही होते आणि जेवणानंतर लगेच झोपल्यामुळे शरीरातील कफदोष हा वाढू शकतो, त्यामुळे जेवणाची वेळ देखील डिस्टर्ब होते. त्यासाठी सेकंड शिफ्ट ज्यांची असते त्यांनी संध्याकाळचं साडेआठचं जी वेळ दिलेली आहे त्यांना जेवणाची, त्यावेळेला जो काही डबा सोबत नेलेला आहे त्या डब्यातलंच आपण व्यवस्थित जेवण करावं.
घरी आल्यानंतर फ्रेश होऊन डायरेक्ट आपल्याला झोपता येतो, म्हणजे आपली अकरा वाजल्यापासून पुढे सात तास आठ तास झोप देखील चांगल्या प्रकारे होते. म्हणजे आपल्या शरीराची जी नैसर्गिक चक्र आहे, जे बायोलॉजिकल सायकल आहे जेवणाचे, झोपेचे, हे डिस्टर्ब होत नाही फर्स्ट आणि सेकंड शिफ्टमध्ये. त्यानंतर असते तिसरी शिफ्ट, नाईट शिफ्ट. या शिफ्टचे जे व्यक्ती आहेत या व्यक्तींना सगळ्यात जास्त प्रॉब्लेम्सला फेस करावं लागतं. नाईट शिफ्टमध्ये सं रात्रीला अकरा वाजल्यापासून ते सकाळी सातपर्यंत अशी शिफ्ट असते. एक तास मागे पुढेसुद्धा होऊ शकते. मग ह्या शिफ्टमध्ये आपल्याला जागरण करून काम करावं लागतं आणि जेवणाची वेळ देखील आपली डिस्टर्ब ही होऊ शकते. त्यामुळे सगळ्यात जास्त डिस्टर्ब बायोलॉजिकल सायकल या शिफ्टमध्ये होत असते. आपली जी शरीराची नैसर्गिक क्रिया आहे जेवणाची, झोपण्याची, पचनक्रिया करण्याची, ती सगळी यामध्ये डिस्टर्ब झालेली आढळते. नाईट शिफ्ट ज्यांची आहे त्यांचा आहार कसा असावा आणि रात्रीची झोप कशा पद्धतीने पूर्ण करावी याविषयी बघूया. ज्या व्यक्तींची नाईट शिफ्ट असते अशा व्यक्तींनी सायंकाळचे जेवण हे सात वाजता करावे. सात ते साडेसातच्या दरम्यान जेवण केल्यास त्यांचे जी अन्नपचन क्रिया आहे ही योग्यरित्या व्हायला लागते आणि संध्याकाळचं जेवण देखील डिस्टर्ब होत नाही. संध्याकाळी सात ते रात्री दहापर्यंत आपल्या शरीरातील पित्तदोष हा ॲक्टिव्ह असतो, म्हणजे अन्नपचन हे योग्यरित्या याच वेळेमध्ये होत असते. नाईट शिफ्ट ज्यांची असते अशा व्यक्तींचे अन्नपचन हे सुरुवातीच्या काळात होऊन जाते, परंतु आपण जागरण करून काम करत असल्याकारणाने शरीराला भूक ही लागू शकते. मग अशा वेळी साधारणतः त्या व्यक्तींना रात्रीच्या दोन ते सहा दरम्यान भरपूर भूक ही लागू शकते. मग अशा वेळी तेलकट, मसालेदार, पचायला जड असे खाण्याऐवजी हलकं फुलकं खावं की जेणेकरून पोटसुद्धा भरेल आणि आपल्याला एनर्जीसुद्धा मिळेल. मग अशा वेळी रात्रीच्या दोन ते सहाच्या दरम्यान आपण पॉपकॉर्न हे खाऊ शकतो मक्याचे, तसेच ज्वारीच्या लाह्या या देखील आपण त्यावेळेला खाऊ शकतो किंवा मूठभर फुटाणे, मूठभर शेंगदाणे किंवा मूठभर ड्रायफ्रूट्स हे आपण या वेळेला खाऊ शकतो. ड्रायफ्रूट्समध्ये अगदी दोन काजू, दोन बदाम, दहा बारा मनुका, एखादा अक्रोड अशा प्रकारचं थोडं थोडं आपण घेऊ शकतो, ज्यामुळे आपल्याला एनर्जी पण मिळेल, आपले पोट भरल्यासारखे पण वाटेल आणि आपल्याला आळस देखील येणार नाही. मग रात्रीच्या अगदी मध्ये मध्ये थोड्या थोड्या वेळाने हे खाण्याऐवजी एक वेळ ठरवून घ्यायची आणि त्याच वेळेला दररोज हे पदार्थ आपण खायचे आहे. मग रात्री शिफ्ट असणाऱ्यांनी काय खाऊ नये हे बघूया.
ज्यांची रात्रीची शिफ्ट असते अशा व्यक्तींनी रात्रीला फळे खाऊ नये, चहा कॉफी वारंवार घेऊ नये, तसेच तेलकट मसालेदार असे पदार्थ खाऊ नये ज्यामध्ये चिप्स आहे किंवा इतर तेल तळलेले पदार्थ जर मिळत असतील तर ते सुद्धा खाऊ नये. वारंवार चॉकलेट खाऊ नये. चहा कॉफी याच्यामुळे झोप जरी जात असली तरीसुद्धा वारंवार हे घेणे हे योग्य नव्हे आपल्या शरीरासाठी. आणि रात्रीच्या वेळी फळे खाल्ल्याने आपल्या शरीरामध्ये कफदोष हा वाढू शकतो. त्यामुळे रात फळे हे आपल्या शरीरासाठी चांगले जरी असले तरी रात्रीच्या वेळी फळे खाण्याचे टाळावे. चॉकलेट्स हे चघळत राहिल्यामुळे काय होतं की झोप आपली जाते, परंतु वारंवार चघळत राहिल्यामुळे आपल्या पोटातील जे काही पाचक रस आहे हे योग्यरित्या पचत नाही आणि अन्नाला प पचन हे योग्यरित्या त्यामुळे होत नाही. त्यामुळे ज्या जेव्हा रात्रपाळी असते किंवा रात्रपाळीचे जे व्यक्ती आहेत त्यांनी एक वेळ ठरवून घ्यावी दोन ते सहाच्या दरम्यानची, त्याच वेळेमध्ये मी आत्ता जे सांगितलेले याचपैकी पदार्थ खावे. नाईट शिफ्ट असणाऱ्यांची आपण आहार तर बघितला, आता झोपेविषयी बघूया. बायोलॉजिकल सायकलमधली म्हणजे नैसर्गिक आपली जी काही सायकल आहे, क्रिया आहेत, याच्यामध्ये रात्रीची झोप ही महत्त्वाची असते. दिवसाची झोप ही शरीरासाठी आपल्या परिपूर्ण अशी नसते, परंतु जेव्हा नाईट शिफ्ट असते अशा वेळी आपल्याला शरीराची झोप पूर्ण करणे तर गरजेचे आहे. मग अशा वेळी रात्रीच्या ऐवजी दिवसाला पूर्ण सात ते आठ तासाची झोप पूर्ण होईल अशा प्रकारचा आपला टाईमटेबल हा असायला हवा. नाईट शिफ्टवरून परत आल्यानंतर साधारणतः सात सात आठ वाजता जेव्हा घरी येतात अशा वेळी थोडंफार हलकं फुलकं खाऊन अशा व्यक्तींनी संपूर्णतः आपली आठ तासाची किंवा सात तासाची झोप पूर्ण घ्यावी. रात्रीसारखी दिवसा जर शांत झोप व्हावी असे वाटत असेल तर आपल्या रूमचं वातावरण देखील तशा प्रकारचं असायला हवं. मग अशा वेळी रूममध्ये शांतता असावी आणि रूमला डार्क कलरचे पडदे असावे, जेणेकरून आपल्याला रात्रीचा भास होईल आणि आपली झोप ही पूर्ण होण्यास मदत होईल. तुमच्या दिवसाच्या झोपेच्या वेळेस जर कुणी येणार असेल तर त्यांना आवर्जून नक्कीच दुसरी वेळ द्यावी, कारण असे जर वारंवार होत राहिले तर शरीराची जी झोपेची गरज आहे ही पूर्ण होणार नाही आणि आपल्याला विविध आजारांना बळी पडावं लागेल. एकदा जर आपले जेवण आणि झोप यांची वेळ जर फिक्स झाली दिवसाच्या तर त्याच वेळा आपण वारंवार पाळाव्या. म्हणजे दिवसाची झोप सात ते आठ तासाची पूर्ण आणि दिवसाचे जे जेवण आहे याची वेळ देखील फिक्स ठेवावी.
म्हणजे आपली जे बायोलॉजिकल सायकल आहे हे सेट होते आणि त्यानुसारच आपले जे पचनक्रिया, शरीराच्या क्रिया ज्या आहेत या पूर्ण होतात. रात्रीची जी अपूर्ण झोप असते ती जर दिवसा पूर्ण झाली तर आपल्या शरीरा शरीर जे आहे हे आजारांना बळी पडणार नाही. सकाळी आल्यानंतर हलकासा नाश्ता करून झोप पूर्ण घ्यावी. त्यानंतर झोप पूर्ण झाल्यानंतर परत त्यांचं जी काही जेवणाची वेळ असते ते तशा प्रकारचा आहार त्यांनी घ्यावा आणि सायंकाळच्या वेळेला हलका व्यायाम ते करू शकतात पाच ते सहाच्या दरम्यान. म्हणजे एक्सरसाइजची वेळ देखील ही संध्याकाळचीच त्यांची असावी, कारण रात्रभर काम करून आल्यानंतर शरीर हे थकलेलं असतं आणि सकाळी येऊन आपण परत जर एक्सरसाइज केली तर आपल्या शरीरासाठी ती योग्य नव्हे. त्यामुळे सर्वप्रथम आपल्या शरीराची झोप पूर्ण करावी आणि त्यानंतरच एक्सरसाइज करावी. नाईट शिफ्ट असणाऱ्या व्यक्तींनी अनुलोम विलोम प्राणायाम आणि उज्जयी प्राणायामाचे नियमित अभ्यास करावा. हे प्राणायाम जर नियमित केले तर जो आळस किंवा थकवा व्यक्तींना जाणवत असतो तो आळस आणि थकवा जाणवणार नाही. तर अशा प्रकारे रात्रीची जी यांची शिफ्ट असते, नाईट शिफ्ट असते, अशा व्यक्तींनी आपला आहार आणि विहार ठेवावा, तसेच झोपेची गरजही पूर्ण करावी. जसे जसे आपले वय वाढते तसे तसे नाईट शिफ्टला आपले शरीर हे साथ देत नाही आणि छोटे मोठे आजार आपल्याला हे सुरू झालेले आढळतात. त्यामुळे शक्य असेल तेवढ्या लवकर आपली शिफ्ट बदलून घेण्याचा प्रयत्न करावा. नाईट शिफ्ट बदलणे शक्य नसल्यास जेवणाची आणि झोपेची वेळ ज्या आहेत ह्या फिक्स ठेवाव्या, जेणेकरून आपण काही आजारांना आपल्या शरीरापासून नक्कीच लांब ठेवू शकू. आता बघूया की रात्रपाळी म्हणजेच नाईट शिफ्ट असणाऱ्या व्यक्तींना कोणकोणत्या आजारांना सामोरे जावे लागते किंवा अशा व्यक्तींना कोणते आजार होण्याची शक्यता जास्त असते. शिफ्ट असणाऱ्या व्यक्तींची नैसर्गिक झोप जी आहे ही पूर्ण होत नसते, त्यामुळे जे झोपेसंबंधीचे आजार आहेत हे ते अशा व्यक्तींना लगेच होतात. जसे झोप पूर्ण न होणे, गाढ झोप न लागणे किंवा वारंवार खंडित अशी झोप होणे, झोप पूर्ण न झाल्यामुळे हातापायांची जळजळ, डोळ्यांची जळजळ अशा प्रकारे होऊ शकते. झोप पूर्ण न झाल्यामुळे शरीरातील उष्णता देखील वाढते आणि उष्णतेशी संबंधित आजार हे होऊ शकतात. झोप पूर्ण न झाल्यामुळे शरीरातील वातदोष, पित्तदोष हे देखील वाढतात आणि पित्तदोषाच्या वाढल्यामुळे पचनासंबंधीचे आजार हे होण्याची शक्यता असते, ज्यामध्ये ॲसिडिटी, अपचन, मूळव्याध अशा प्रकारचे पचनासंबंधीचे आजार. पित्तदोष वाढल्यामुळे शरीरातील उष्णताही वाढत असते आणि त्यामुळे मायग्रेन, अर्धे डोकं दुखणे, विविध प्रकारचे त्वचारोग. या रात्रीची झोप पूर्ण न झाल्यामुळे शरीरातील वातदोष देखील वाढतो आणि वातदोष वाढल्यामुळे झोप न येणे, चिडचिडेपणा, डिप्रेशन किंवा वातदोष वाढल्यामुळे सांधेवात आमवात किंवा इतर अंगदुखीचे त्रास देखील होऊ शकतात. वातदोष वाढल्यामुळे व्यक्तीला कॉन्स्टिपेशन म्हणजे मलबद्धतेचा देखील त्रास हा होऊ शकतो. नाईट शिफ्ट असणाऱ्या व्यक्तींना कालांतराने मधुमेह किंवा हृदयासंबंधीचे आजार हे होण्याची शक्यता जास्त असते. अशा प्रकारे ह्या विविध शिफ्ट आहेत आणि त्या शिफ्ट अनुसार आपल्याला जेवणाच्या आणि झोपेच्या वेळा ह्या ठेवाव्या लागतात. यामध्ये फर्स्ट आणि सेकंड शिफ्टमध्ये तरी आपले जनरली बायोलॉजिकल सायकल जी आहे ही डिस्टर्ब होत नाही, परंतु नाईट शिफ्ट असणाऱ्या व्यक्तींच्या सगळ्याच ज्या काही आपल्या विधी असतात ह्या डिस्टर्ब झालेल्या असतात. शक्य असल्यास आपल्या नैसर्गिक चक्राला, आपल्या बायोलॉजिकल सायकलला अनुसरूनच आपले काम हे निवडावे, कारण आपल्याला माहितीच आहे आपण कितीही पैसे कमवले तरीसुद्धा आपले आरोग्यच ही आपली धनसंपदा असते. तर आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपले काही प्रश्न असतील तेही मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. आपल्याला माझ्याशी कन्सल्ट करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमधील माहितीवरून माझ्याशी तुम्ही कन्सल्ट हे करू शकता. धन्यवाद.